राम राम शेतकरी मित्रांनो, मी राजू पाटील, गाव गाडोदा, केळीचा शेतकरी. मी जवळपास एक ऑक्टोंबरला हा बाग लावलेला होता. तर एक ऑक्टोंबरपासून तर चार पाच महिने रासायनिक खतांचा डोस दिला. रासायनिक खते दिल्यानंतर माझ्या शेजारी सुनील भाऊ हे त्यांच्या शेतात एस कल्चर वगैरे असं करून काहीतरी मिठाचा वापर करून शेती करतात. त्यांनी मला अनेक वेळा सांगितलं होतं, पण मी त्यांच्यावर विश्वास ठेव ठेवत नव्हतो. त्यांनी मला शेवटी सांगितलं का फक्त वापरून पहा, रिझल्ट मिळाले तर पैसे द्यायचे, नाही तर द्यायचे नाही. मग मी घेतलं त्यांचं, म्हणजे जवळपास मी त्यांचं पाच महिन्यानंतर, साडेचार पाच महिन्यानंतर त्यांचे एस कल्चर सुरू केलं. त्यावेळेस मी रासायनिक खतांचा डोस जो आहे ना तो निम्मे केला आणि त्यांचा म्हणजे आठ दिवसांना रासायनिक खत आणि दुसऱ्या आठ दिवसानंतर त्यांचा एस कल्चरचा असा नियमितपणे मी तीन महिने त्यांच्या एस कल्चरचा वापर केलेला आहे आणि मला छान प्रकारे रिझल्ट मिळाला त्यांच्या एस कल्चर एस कल्चरचा पण. आणि मी त्यांना ते भरोश्यावर घेतलं होतं, त्यामुळे मी त्यांना तीन महिन्यामध्ये त्यांना पैसे रिझल्ट मिळाल्यामुळे दिले. तर सुनील भाऊ अजून काही सांग बोलतील त्या या त्याविषयी.
शेतकरी मित्रांनो, ह्या बागमध्ये लहान मोठे झाडं झालेले होते, तर त्याच्यामुळे आपलं जे नियोजन हे हे बघून त्यांना वाटतं करावं, पण कोण इतकं बॅरेल भरेल न कोण इतकं हे करणार आहे बुवा, त्याच्यामुळे त्यांचं जमत नव्हतं. आणि दुसरी गोष्ट, विश्वास बसत नाही. आता आपण घेतो केळी, केळी आता सध्या घेत नाही आपण, अगोदर घेत होतो, पण आता आपले कापूस आहे, मक्का आहे, हरभरा आहे, तर साहजिक लोक म्हणतात की बुवा हे पिकं तर नाही बी दिलं तरी येतं, त्यामुळे मोठ्या पिकाला देण्यासाठी विश्वास बसत नाही. पण मी म्हटलं की तुम्ही विश्वास बसो नसो, पण तुम्ही एकदा आपल्याकडून कल्चर घेऊन जा, पैसे केव्हाही द्या, तुम्हाला रिझल्ट भेटला तर पैसे द्या, नाही तर देऊ नका. आपणही असं स्पष्ट बोट म्हटलेलं होतं. त्यानंतर आपण त्यांना एन पी के आणि एस कल्चर दिलेलं, त्यांनी वापर केला, दोन महिन्यात त्यांना परिणाम दिसताच आपले पैसेही देऊन दिले. आणि आजच्या कंडिशनमध्ये केळी बघू शकतायत तुम्ही. विशेष म्हणजे त्यांनी जे रासायनिक द्यायचे ते नियोजनाप्रमाणे दिलेलं आहे. उन्हाळ्यात मात्र रासायनिक बंद करून टाकलेलं होतं आणि कमी करून टाकलेलं होतं भरपूर, आणि आपलं S culture N P K याच्याबरोबर वापर करून ही बाग फुलवलेली आहे. आता ते एस कल्चर आणि आपण जे दिलेले एन पी के कल्चर आहेत त्याच्यावर मात्र भरपूर विश्वास बसलेला आहे. शेतकरी मित्रांनो, जे लहान मोठं झाडं झालेले होते ते आता परिपक्व म्हणजे सर्व समान झालेलं आहे. अगोदर याच्यामध्ये भरपूर लहान मोठं झालेलं होतं, पण आजच्या कंडिशनमध्ये एस कल्चर वापर आणि एन पी के कल्चर वापर करून यांना जे परिणाम भेटलेले आहेत ते आता समोर बघू शकतायत.
आता सध्या मात्र त्यांनी जास्त पावसाळा असल्यामुळे दिलं गेलं नाही आहे, कारण पावसाळ्यामध्ये पाऊसच चालू आहे, त्याच्यामुळे थांब थांबवलेलं आहे. एक सारखं घड आहे. आता किती दिवसापासून बंद केलेलं आहे तुम्ही?
जवळपास पावसाळा चालू झाला त्या दिवसापासून बंद चालू बंद केलं आहे. जून महिन्यापासून बंद केलं आहे. जून महिन्यापासून रासायनिक देतोय, पण मार्च, एप्रिल, मे हे तीन महिने मी तुमचं दिलं होतं.
परिणाम बरे वाटत आहेत का?
परि परिणाम बरणी चांगलेच आहेत, बरणी चांगलेच आहेत. त्याच्यात एक बेनिफिट असा, जर मी संपूर्ण वापरलं असतं तर कमीत कमी निम्मे रासायनिक खतांचा जो खर्च झाला तो खर्च अंगावर पडला नसता.
ते सुरुवातीला विश्वास नसतो ना, त्याच्यामुळे प्रॉब्लेम आहे हा.
आणि निम्मे निम्मे हां ते
आता याच्या पुढे वापर करू शकता का तुम्ही नास निम्मे रासायनिक करून?
याच्या याच्या पुढे मी संपूर्ण याला वापर क वापर करेल. संपूर्ण केळी केळी पिकाच्या सुरुवातीपासूनच नियोजनमध्ये ठेईल आणि एस कल्चर मी वापरतच राहील.
धन्यवाद.